नमस्कार मित्रांनो, मी अमोल पारख तुमचं स्वागत करतो या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत एक सुंदर असं प्रोडक्ट जे sunedgeने मित्रांनो मार्केटमध्ये आणलेलं आहे. त्या प्रोडक्टचं नाव आहे aloe vera juice. Aloe vera juice हे जे प्रोडक्ट आहे हे खूप सुंदर सुपेरियर प्रोडक्ट आहे जे आज sunedge आपल्यासमोर घेऊन आलंय. तर काय आहे aloe vera juice? Aloe vera juice हे कोरफड, आमला, तुलसी आणि जिंजर म्हणजे अद्रक, तर या सगळ्यांचं कॉम्बिनेशन मित्रांनो हे आहे aloe vera juice. हे नॅचरल बेसमध्ये बनवलं जातं. याचं बनवण्याची पद्धत जर बघितलं तर ज्या aloe vera ला 18 महिन्यापेक्षा जास्त दिवस झाले असतात असा aloe vera घेतला जातो आणि त्या aloe vera चा गर काढून मित्रांनो हे नॅचरल पद्धतीने एकदम नॅचरल नैसर्गिक पद्धतीने aloe vera juice बनवला जातो. याचं जर बघितलं गेलं तर हा स्पेशली डिटॉक्सिफिकेशनसाठी मित्रांनो सगळ्यात किंग प्रोडक्ट आहे. डिटॉक्सिफिकेशन म्हणजे काय? आपल्या शरीराला शुद्ध करणं, स्वच्छ करणं, त्यासाठी हे खूप मजबूत प्रोडक्ट आहे. मेटाबॉलिझम इन्क्रीज करण्याचं काम जर कोण करतं तर aloe vera juice करतं मित्रांनो. एवढं सुंदर सुपिरियर प्रोडक्ट. याचा फायदा काय आहे? तर पहिला याचा फायदा आहे तो म्हणजे शरीरातली घाण साफ करणं, शरीरातलं टॉक्सिन रिमूव्ह करणं, शरीरातली घाण साफ करणं. त्यानंतर याचा फायदा आहे याच्यातून पचन क्षमता वाढवणं, म्हणजे शरीरातलं जे पचन क्षमता आहे, आपण जे जे खातोय ते जे अन्न आपण पचन करतोय ते पचनाची क्षमता वाढवणं. त्यानंतर पित्तनाशक, पित्ताचे त्रास बऱ्याच लोकांना आहेत, त्यासाठी हे वरदान आहे मित्रांनो, खूप सुंदर वरदान आहे पित्ताचे त्रास बरे करण्यासाठी. त्यानंतर रक्त शुद्ध करणं, रक्त शुद्ध केल्यानंतर मित्रांनो आपले स्किनचे जे आजार असतात ते पण रिकवर होतात. स्किन डिसीजवरती पण हे खूप मोठ्या लेवलला बेनिफिट देतात. त्याचबरोबर बद्धकोष्ठतेचा जो आजार असतो त्यासाठी पण हे aloe vera juice खूप मोठ्या प्रमाणात बेनिफिशियल ठरतं. आणि त्याचनंतर जर पाहिलं गेलं तर वजनाला नियंत्रित करण्यासाठी पण मित्रांनो प्रोडक्ट खूप जबरदस्त लेवलचं आहे. मग जर बघितलं तर ह्या प्रोडक्टमध्ये जर पाहिलं तर ह्या aloe vera ज्यूसमध्ये व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणात आहे मित्रांनो. ह्या aloe vera juice जर घेतल्यानंतर तुमच्या बॉडीमध्ये व्हिटॅमिन सी खूप मोठ्या प्रमाणात मिळतं, कारण aloe vera juice आणि आवळा ह्या दोन घटकामुळं व्हिटॅमिन सी तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणात मिळतं. रक्तशुद्धीकरणापासून सगळ्याचे बेनिफिट मोठ्या प्रमाणात. मग करायचं काय याला? सिंपल, याला सकाळी उठल्यानंतर आपल्याला करायचं आहे अनिशापोटी सकाळी तुम्हाला एक ग्लासामध्ये पाणी घ्यायचं आहे आणि ग्लासामध्ये पाणी घेऊन 100 ml पाणी घ्यायचं, त्यामध्ये 10 ते 30 ml aloe vera juice तुम्हाला त्यात टाकायचा. ते पाणी कोमट असावं, थंड नसावं किंवा नॉर्मल असावं. त्यात मिक्सअप करायचं आणि ते तुम्हाला इनटेक करायचं. तुम्ही डायरेक्ट पण याला घेऊ शकता आणि त्याच्यावरून पण तुम्ही 100 ml पाणी पिऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही. तर असं एक सुंदर प्रोडक्ट जे बॉडीला स्वच्छ करण्यासाठी आपल्याला कामा येतं आहे. आपल्या रक्ताचे प्रॉब्लेम, आपल्या स्किनचे प्रॉब्लेम, आपल्या वेट मॅनेजमेंटचे प्रॉब्लेम, अशा बऱ्याच काही घटकावरती मित्रांनो एक जबरदस्त असं प्रोडक्ट आहे, ज्या प्रोडक्टचं नाव आहे aloe vera juice. नक्कीच रोज आपल्या दैनंदिन लाईफमध्ये aloe vera ज्यूसचा तुम्ही वापर करणं सुरू करा आणि ह्या प्रोडक्टचा मित्रांनो खूप पुरेपूर फायदा घ्या, आपल्या शरीराला निरोगी ठेवा. Thank you.